नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 22 नोव्हेंबर 2025 आज सोलापूर बाजार समितीमध्ये 170 गाड्याची आवक आहे. शेतकरी बंधूंनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कालच्याप्रमाणेच दर असून आज देखील टॉप वन कांदा जुना हा 2100 ते 2800 असा बोटावर मोजण्या इतकी वक्कल विकलेली आहे. तर एक नंबर जुना कांदा हा 17, 18, 19, 20 असा विकला गेलेला आहे. तर 3 नंबर कांदा हा 14, 15, 16 रुपये विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहेत. नवीन कांद्यामध्ये टॉप वन कांदा हजारापासून ते 1500पर्यंत बोटावर मोजण्या इतकी वक्कल फक्त विकत आहेत. मात्र सरासरी मिडियम नवीन कांदा हा 500 ते 900 या दरम्यान विकतो आहे. तर 3 नंबर क्वालिटी ही 100 ते 300-400 रुपये अशी विकती आहे. एकूणच सोलापूर बाजार समितीमध्ये नवीन व्यापारी न आल्यामुळं आणि त्या ठिकाणच्या यंत्रणेमध्ये काही कांदा चोरीचे दोष असल्यामुळंच खरं तर नवीन कांदा व्यापारी त्या ठिकाणी येत नाहीत आणि परिणामी या ठिकाणचे आडते आपल्या जवळच्या आडत्याबरोबर संगनमत करून व्यापार करतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? नमस्कार.